देश आणि विदेश. रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांनी युद्धबंदीच्या केलेल्या प्रस्तावावर युक्रेनने मत व्यक्त केले. शांती संमेलनात का बोलला नाही असे म्हणत प्रस्तावाला विरोध केला आहे. कुवेतमधील आग दुर्घटनेत 45 जणांचा झाला मृत्यू. यात भारतीयांची मोठी संख्या आहे. अधिकाधिक केरळमधील मृतांची संख्या आहे. सध्या या कुटुंबातील लोकांचे खूप हाल होत आहेत. बांगलादेशमध्ये एका मोबाईलच्या IMEI वर 1.5 लाख कॉल नोंद झाल्याने एकच खळबळ माजली आहे. याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. इब्राहिम रईसीच्या मृत्यूनंतर इराणच्या राष्ट्रपतीपदावर कोण निवडला जाणार याकडे इराणवासियांचे लक्ष आहे. डेंग्यूच्या आक्रमक अशा डासामुळे युरोप राष्ट्रातील जनतेला आता भीतीने ग्रासलेले आहे. राज्यातील घडामोडी. ओबीसीच्या आरक्षणासाठी लक्ष्मण हाके यांनी सुरू केलेल्या उपोषणानंतर त्यांची प्रकृती खालावली आहे, पण त्यांनी उपचाराला नकार दिलेला आहे. भाजपा 400 पार झाले असते तर भारत हिंदू राष्ट्र झाले असते, आंध्रचे आमदार टी राजा यांनी केले विचार व्यक्त. त्याला प्रत्युत्तर देत अमोल मिटकरी यांनी भारत ना हिंदू ना मुस्लिम राष्ट्र होऊ शकत नाही, तर भारत हा राष्ट्र भारत राहील म्हटले. ओबीसी मतदारावर आता भाजपने विशेष लक्ष राहणार आहे. भाजप विधानसभा निवडणुकीच्या बाबत आता रणनीती आखत आहे. 400 पारचा नारा हे देखील भाजपला अंगलट आले आहे. राम मंदिरचा मुद्दा देखील खुद्द उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा निर्णायक ठरला नाही, असा घणाघात राऊत यांनी केला. चंद्राबाबू नायडू यांनी लोकसभेत अध्यक्षपदासाठी प्रस्ताव दिला आहे. त्यांच्या पक्षाला हे पद मिळाले नाही तर विपरीत होऊ शकते. आमचा मात्र पाठिंबा राहील, असे संजय राऊत यांनी म्हटले. स्थानिक बातम्या. दी कोल्हापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या अध्यक्षपदासाठी बाळासाहेब निंबाळकर तर उपाध्यक्षपदासाठी रामदास झेंडे यांची निवड करण्यात आलेली आहे. कोल्हापूर येथील रिक्षाच्या विचित्र अपघातात तिघेजण झाले आहेत जखमी. सांगली येथील विशाल पाटील आणि आमदार जयंत पाटील यांच्यातील वाद वाढल्याचे व्यक्त केले जात आहे. मर्यादापेक्षा जास्त प्रवाशांची वाहतूक करणाऱ्या 30 रिक्षावर बेळगाव पोलिसांनी केलेली आहे कारवाई. अजूनही आपल्यामधील अनेक जण अंधश्रद्धेला बळी पडत आहे. असाच एक प्रकार कागल तालुक्यातील सावर्डे खुर्द येथे घडला. गेल्या आठवड्यामध्ये पैशाचा पाऊस पाडून देतो म्हणून 43,22,000 रुपयांना 14 जणांनी फसवले. कागल तालुक्यातील सावर्डे खुर्द येथील ही घटना आहे. चौघावर एकाने पोलिसात तक्रार दाखल केली असून तिघेजण फरार. कैलासवासी रामभाऊ अण्णा खाडे अध्यापक विद्यालय दिंद्रुडी येथे अध्यापकांची परीक्षा गेल्या आठवड्यात पार पडली. बेळगाव जिल्ह्यातील कित्तूर तालुक्यातील तिगडोळी येथील बनावट डॉक्टरचा पोलिसांनी केला पर्दाफाश. अर्भक प्रकरणात वेगळेच वळण, 3 अर्भके शेतात सापडली. किल्ले पारगडच्या पायथ्याशी जवळून सिंधुदुर्गाच्या मोर्ले आणि खाली दोडामार्गकडे जाणाऱ्या या रस्त्याच्या प्रतीक्षेत पारगडवासी आहेत. हा रस्ता आता पावसाळ्यामध्ये परिसरात निसर्गाने सौंदर्य खुलले आहे.